नमस्कार मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसेट यूट्यूब चॅनल आणि फेसबुक इंस्टाग्रामवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सरासरी कांदा बाजार जाणून घेऊ. आजचे सरासरी कांदा बाजार काय निघाले. कांदा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. काय भाव झाले दादा आज? चौदाशे साठ रुपये. ठीक आहे, चौदाशे साठ रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा आपण? एक लहर आहे, तालुका दिंडोरी. ठीक आहे. मित्रांनो, या कांद्याची क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज कांदा आहे, कोकणी कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेले? तेराशे रुपये गेला. ठीक आहे, तेराशे एक रुपये गेला मित्रांनो. आजची पावती. कुठले दादा आपण? करंजाळीचा कांदा आहे. ठीक आहे, याचं बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. आपण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे रुपये जाईल. आपण मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ट्रॅक्टर मधलाच आहे मित्रांनो.
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये आज आहे मित्रांनो. साईज मोठी, पंचावन्न प्लस साईज याची, पन्नास ते पंचावन्न प्लस. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा? ओझर.